नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत renukamata हिची यल्लमा देवी कशी झाली याची खरीखुरी कथा आणि अद्भुत कथा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेणुका देवी हे भारतातील प्रमुख 51 शक्तिपीठांपैकी एक पीठ आहे. या देवीला एकवीरा, येमाई, येल्लू, आई तसेच Yellamma अशा विविध नावांनी विविध प्रांतांमध्ये संबोधले जाते. ही देवी आदिशक्तीचे प्रकट रूप महाकाली म्हणून सुद्धा ओळखले जाते. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड अशा अनेक भागांमध्ये या देवीचे उपासक आपल्याला आढळून येतात. महाराष्ट्रामध्ये माहूर गडाव्यतिरिक्त दैत्यांच्या संहारासाठी व भक्तांच्या कल्याणासाठी renukamata यमाई, एकवीरा, मोहटादेवी, पद्माक्षी रेणुका अशा विविध अवतारामध्ये प्रकट झाली. रेणुका देवीला संपूर्ण जगाची अर्थात जगदंबा असे म्हटले जाते. renukamata ही क्षत्रिय, ब्राह्मण, आदिवासी व पती यांची माता आणि रक्षक म्हणून रेणुका मातेला पूजलं जातं. त्याचबरोबर कोळी, आगरी लोकांची आई म्हणून तिचे एकवीरा हे रूप प्रसिद्ध आहे. renukamata म्हणजेच एकवीरा आणि एकवीरा म्हणजेच रेणुका असा उल्लेख पुराणांमध्ये आपल्याला सापडतो. दैवत्व जरी एक असले तरी त्या दोन्ही देवांची नावे, स्थळं वेगवेगळी आहेत आणि आता दोन्हीही शक्तिस्थळं म्हणून प्रसिद्ध आहेत. दोन्हीही स्थळांची एक वेगळी ओळख आहे. दोन्हीही स्थळांची वेगळी प्रचिती आहे. कार्लेची आई एकवीरा म्हणून तर माहूरची श्री रेणुका म्हणून प्रसिद्ध आहे. सर्वत्र देवीची विविध नावे असले तरी शेवटी ही सर्व देवी पार्वतीचीच रूप आहेत. माता रेणू कशी निर्माण झाली याची ही एक कथा आहे. राजा रेणू काशीमध्ये राज्य करत होते. त्यांच्या पत्नीचे नाव भागवती. ती दुर्गेची नेहमीच उपासना करीत असे. ह्या राजाला राणीला बरेच वर्ष मूलबाळ होत नव्हतं. त्यासाठी त्यांनी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. त्या यज्ञाचे फळ म्हणून त्याला एक मुलगी झाली. ती चैत्र शुद्ध पंचमीस शुक्रवारी जन्माला आली. राजाचे नाव रेणू असल्यामुळे मुलीचे नाव त्यांनी रेणुका ठेवले. ती दिसायला फारच सुंदर होती. ती पुढे मोठी झाल्यावर राजाने तिचे स्वयंवर करण्याचे ठरवले. स्वयंवरासाठी तिन्ही लोकातून अनेक मान्यवर मंडळी आली होती. अनेक राजे महाराजे त्या सोहळ्यासाठी उपस्थित झाले होते.
स्वयंवर उपवर रेणुकेने जमदग्नी ऋषींना वरले आणि त्यांना वरमाला घातली. कालांतराने रेणुकाला एक मुलगी झाली, तिचं नाव अंजना होतं. त्यानंतर रेणुका आणि जमदग्नी तामिळनाडूमधील कुंडलीपुरम जवळील एका आश्रमामध्ये आनंदाने राहत होते. त्याचवेळी नंतर रेणुका हिला 5 पुत्र झाले: रुमानवान, सुहोत्र, विश्वावसू आणि राम भार्गव. राम भार्गव हे सर्वात लहान होते आणि ते सर्वांपेक्षा जास्त प्रिय होते. त्यानंतर त्यांना परशुराम म्हणजेच विष्णूचा 6वा अवतार असे म्हटले जाऊ लागले. परशुराम एक शक्तिशाली विजेता होता. त्याने सर्व शास्त्रांमध्ये प्रभुत्व मिळवले होते. त्याने भगवान शिवांसाठी अफाट तपश्चर्या केली होती. त्यांना शिव आणि पार्वतीची कृपा मिळाली होती. कठोर तपश्चर्या केली आणि त्यांना कुऱ्हाड देवांनी दिली म्हणून त्यांना परशुराम असे म्हणतात. रेणुका दररोज जवळच्या नदीतून पाणी आणत असे आणि ते पाणी पवित्र विधींसाठी वापरले जात होते. तिच्या पतीप्रती असलेल्या तिच्या भक्तीमुळे आणि तिच्या आदर्शपणामुळे रेणुका कोरड्या वाळूपासून भांडी बनवू शकत होती. ती दररोज नदीच्या पात्रामध्ये वाळूने एक ताजे भांडे बनवत असे आणि काळ्या नागाशी तोल साधून ते डोक्यावर घेऊन येत असे. एके दिवशी रेणुका वाळूच्या भांड्यामधून पाणी आणण्यासाठी नदीवर आली होती. भांडे बनवल्यानंतर ती भांड्यांमध्ये पाणी भरण्यासाठी नदीमध्ये उतरली. पाण्यामध्ये तिला गंधर्व जोडप्याची सावली कामुक खेळामध्ये गुंतलेली आढळली. हे पाहून रेणुकेची एकाग्रता भंग झाली आणि तिच्या डोक्यावरील वाळूचा भांडा फुटला. तिने नवीन भांडे बनवण्याचा प्रयत्न केला, पण त्या ठिकाणी वाळूचा ढीग तयार झाला आणि ती ते काम पूर्ण करू शकली नाही. तिने आदिशेषाला पकडण्याचा प्रयत्न केला, पण ती पकडू शकली नाही, कारण तो साप पळून जाऊ लागला. तिला या गोष्टीचे कारण कळाले होते. ती रिकाम्या हाताने आश्रमामध्ये गेली. रेणुकेला रिकाम्या हाताने येताना पाहून जमदग्नीला काय घडले हे सर्व समजले होते. जमदग्नी यांनी सर्व पंचमहाभूतांच्या संरक्षणापासून तिला शाप दिला. त्याने तिला आश्रम सोडण्याचा आणि त्याच्या नजरेपासून दूर होण्यास सांगितले. रेणुकेला पश्चाताप झाला. तिने भगवान शिवांची पूजा करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे मंदिरसुद्धा गायब झाले.
कोणताही मार्ग तिच्याकडे नसल्यामुळे ती आश्रमापासून दूर जाऊन जंगलामध्ये प्रवास करू लागली. जमदग्नीच्या शापामुळे तिला अन्न आणि पाणीसुद्धा मिळू शकले नाही. ती आदिवासी भागामध्ये राहायला गेली, जिथे दलित लोक राहत होते आणि रेणुका तिथे एका महिलेच्या घरी पोहोचली. तिला माथांगी असे म्हटले जात होते. ती माथांगी रेणुकेची अत्यंत प्रेमाने काळजी घ्यायची आणि आजूबाजूच्या उपलब्ध असलेल्या औषधी वनस्पतीमुळे तिला जो त्वचा रोगाचा शाप मिळाला होता त्यावरती उपचार करू लागली. एके दिवशी रेणुका जंगलामध्ये जात असताना तिला एकनाथ आणि जोगनाथ असे दोन संत भेटले. त्यांनी रेणुकेला राजकुमारी आहे याची त्यांना ओळख पटली आणि तिची वाईट परिस्थिती का आहे याचे कारण विचारले. मग एकनाथ आणि जोगनाथ यांनी थोडा विचार केला आणि रेणुकेला एक अत्यंत गंभीर विधी सांगितला. तिची स्थिती सुधारू शकणारा एकमेव भगवान शिव होता. त्याने तिला अत्यंत तपश्चर्या करण्यास सांगितले. रेणुका माथांगीच्या घरी ईशान्येकडे बसली आणि तपश्चर्या सुरू करू लागली. काही काळ असा तपश्चर्येमध्ये गेल्यानंतर रेणुकेच्या शरीराभोवती वाळवी लागली आणि त्यांचा ढीग जमा होऊ लागला. काही दिवसातच ती त्या ढिगाऱ्यांनी पूर्णपणे वेढली. माथांगी या मुंग्यांच्या ढिगाऱ्यातून रेणुकेची पूजा करत असे. बरेच दिवसांनी भगवान शिव रेणुकेच्या दर्शनासाठी आले आणि म्हणाले की तिचे पाप धुण्याची वेळ आली आहे. भगवान शिवांनी रेणुकेला जवळच्या गावांमधून तांदूळ मागण्यास सांगितले आणि आग न लावता त्याच्यासोबत पवित्र भात शिजवण्यास सांगितले. त्यामुळेच तिचे पाप नष्ट होईल. रेणुकेने सुद्धा तसेच केले आणि तिने पोटावर भांडे ठेवले आणि ती कडक उन्हामध्ये झोपून तिने त्या उन्हामध्ये भात शिजवला. तिला आश्चर्य वाटले की भात शिजला आणि तेच भांडे डोक्यावरती घेऊन ती भगवान शिवांकडे गेली. तो भात तिने शिवांना अर्पण केला आणि मग माथांगीसोबत जवळच्या एका झऱ्यामध्ये स्नान केले. तिला आश्चर्य वाटले की तिचे सर्व आजार आणि पापे धुवून गेली. आकाशातून एक आवाज आला, रेणुके, तुझी सर्व पापे बरी झाली आहेत, पण आता खरोखर परीक्षेचा काळ आला आहे. त्यासाठी तयार राहा आणि नंतर अमर होण्याचे भाग्य स्वीकार आणि तुझ्या पतीने प्रेमाने आणि काळजीने तुला स्वीकारले आहे. तिच्या पापांपासून मुक्ती मिळाल्याबद्दल आनंदी होऊन रेणुका जमदग्नींच्या आश्रमामध्ये पोहोचली.
रेणुकेला त्या ठिकाणी पाहून सर्व ऋषींना आनंद झाला. त्यांना कळाले, रेणुकेने घडलेला सर्व प्रकार त्यांना सांगितला, परंतु अजूनही एक मानव असल्याने तो तिला स्वीकारण्यास कचरला आणि तिला वाटले की तिचा आत्मा मुक्त झाला आहे. तिच्या आत्म्याला आणि मनाला इंद्रिय सुखांपासून मुक्त करण्याचा विचार करून जमदग्नीने थोडा वेळ विचार केला आणि तिचे डोके कापून तिला कपाळ मोक्ष करण्याचा निर्णय घेतला. जमदग्नी ऋषींनी आपल्या तीन मोठ्या मुलांना बोलवले, पण तिच्यावर असलेल्या प्रेमामुळे त्यांनी रेणुकेचा शिरच्छेद करण्यास नकार दिला. नंतर त्यांनी परशुरामांना बोलवले आणि रेणुकेचे शिर धडापासून वेगळे करण्यास सांगितले. परशुराम हा वडिलांचा आज्ञाधारक होता. त्याला वडिलांच्या आज्ञेमागील कारण समजले होते. त्याने त्यांच्या आईचा शिरच्छेद करण्याचा प्रयत्न केला, पण माथांगी मधी आली आणि परशुरामांनी तिचा शिरच्छेद केला. माथांगीचा सुद्धा शिरच्छेद केला. जमदग्नीने परशुरामांवरती खुश होऊन त्यांना वरदान मागण्यास सांगितले. परशुरामांनी मग तिच्या आईला जिवंत करण्यास सांगितले. जमदग्नीने तेच पवित्र पाणी दिले आणि त्यांना त्यांची डोके जोडून प्रेतावर ओतण्यास सांगितले. परशुरामांनी तिच्या आईला जिवंत करण्यासाठी घाईगडबडीने माथांगी आणि रेणुकेचे डोके बदलले आणि चुकून घाईगडबडीने माथांगीचे डोके रेणुकेला आणि रेणुकेचे डोके माथांगीला असे जोडले आणि हे पाहून परशुराम स्तब्ध झाले. त्यांनी दोन महिलांना आपल्या वडिलांकडे आणले. परशुरामांनी तिच्या आईला एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहून म्हटले, मरिअम्मन म्हणजेच ते माथांगीचे शरीर आणि रेणुकेचे डोके होते. त्यामुळे रेणुकेचे नाव मरिअम्मन ठेवण्यात आले. मग जमदग्नींनी रेणुकेच्या शरीरासह आणि माथांगीच्या डोक्यासह तिचे नाव Yellamma म्हणजेच सर्वांची आई असे ठेवले. जमदग्नी ऋषींनी आपली शक्ती यल्लम्मामध्ये ओतली, जी Yellamma जंगलामध्ये गेली आणि लोकांना आशीर्वाद देऊ लागली, लोकांचे कल्याण करू लागली. तिथेच यल्लम्माद्वारे हिंदू मरियम्मन किंवा वेळ काढू मरियम्मन असे म्हटले जाऊ लागले. अशा प्रकारे रेणुका मातेची यल्लम्मा देवी झाली. प्रेक्षकांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.